नमस्कार मंडळी, स्वाद महाराष्ट्राचा या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज पाऊस भरपूर पडतो आहे बाहेर. आज काहीतरी तर्रीदार छान झणझणीत करूया आपण. मी बनवणार आहे कोल्हापुरी स्टाईल तर्रीदार मिसळ, मिसळ पाव. हे आपण साहित्य बघूया. हे मी मटकी भिजत घातली होती, एक बाऊलभर मटकी आहे ही, आणि ह्याला मोड आलेले आहेत, मोड काढून घ्यायचे आपण. आणि हे दोन चमचे धणे आहेत, ह्या चमच्याचं माप हे आहे. नंतर हे तेजपत्ता घेतले आहेत मी. हे थोडं सुकं खोबरं आहे, हे हे मी असं कट करून घेतलं होतं. तीन हे तेजपत्ते घेतले आहेत. हे जिरं घेतलं आहे, एक सव्वा चमचा जिरा आहे हे, ह्या चमच्याच्या मेजरप्रमाणे घेतलं आहे मी. हे बडीशेप घेतली आहे, एक चमचा बडीशेप आहे. ही तीळ आहेत, सफेद तीळ आपले, हे पण एक चमचा आहेत. हे दगडी फूल आहे आणि जायपत्री आहे, हे थोडं अंदाजाप्रमाणे घेतलं आहे मी. नंतर हे काळी मिरी आहे, काळी मिरी सात ते आठ घेतले आहेत. ही मसाला वेलची आहे आणि एक छोटी वेलची आहे. हे सा पाच ते सहा लवंगा घेतल्या आहेत आणि थोडी दालचिनी घेतली आहे. खसखस आहे, ही खसखस एक चमचा घेतली आहे. हा आपण तयार मसाला बनवणार आहोत, मी रेडी मसाला नाही वापरणार आहे, मी मसाला बनवणार आहे हा. हे चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, आलं आहे एक इंच, हे दोन तीन छोटे तुकडे आहेत. हे सहा पाच ते सहा लसूण आहेत. नंतर एक थोडी कोथिंबीर पण आहे बाउल भरून, आणि चार कांदे घेतले आहेत. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता आपण हा मसाला कढई तापत ठेवली आहे मी, आपण हा मसाला सगळा भाजून घेऊया. तेल थोडंसं घालणार मी. कढई तापलेली आहे, खोबरं घालून घेऊया. खोबरं आपलं थोडं भाजलेलं आहे. आता मी यात हा सगळा गरम मसाला जो आहे तो घालणार. आधी हे घालून घेते. मिरी आणि हे जरा व्यवस्थित परतायला हवं. तेल मी थोडंच घातलेलं आहे, कारण नंतर आपल्याला लागणार आहे तेल फोडणीसाठी. आधी हा बऱ्यापैकी मी परतून घेते सगळं. मिरच्या आपण धणे घालून घेऊया आपण. मिरच्या मी सगळ्यात शेवटी घालणार आहे. तेजपत्ता, हा सगळा मसाला बऱ्यापैकी भाजलेला आहे, सुगंध सुटला आहे मसाल्याचा. खसखस आपण सगळ्यात शेवटी घालणार. मसाला बऱ्यापैकी भाजला आहे. खसखस जरा परतली की मी मिरच्या घालून घेते. मिरच्या पण मला जास्ती भाजायच्या नाही आहेत, थोड्याशा त्याच्यामध्ये परतून घेणार मी. हा मसाला असा बऱ्यापैकी व्यवस्थित भाजला पाहिजे. आता हे भाजत आलंय, मिरची परततीये. तर मी गॅस थोडा बंद करते. मसाला थंड झाल्यावर मग आपण वाटून घेऊया. आता आपण कांदे चिरून घेऊया. हे कांदे मी भाजून घेणार आहे थोडे तेलात. कांदे कधी कधी ते थोडंसं काळसर असतं, ते आपण पाण्यात धुवून घ्यायला हवं. मी थोडेसे धुवून घेणार आता कापले की. हे कांदे मी धुवून घेतले. आता आपण चिरून घेऊया. एकदम पातळ नाही चिरत आहे हे, कारण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जाडसर थोडं असलं तरी चालेल, कारण वाटणासाठी वापरणार आहे मी ही. आता आपण हे तेल तापलं आहे, याच कढईत मी कांदे भाजून घेते थोडे. कांदा थोडा भाजलेला आहे. आता लसूण घालते मी. मी लसूण सोलली नाही आहे, अशीच घालते मी. आणि हा आल्याचा तुकडा पण घालणार आहे मी. हिरवी मिरची नंतर. कांदा थोडा भाजला होता, त्याच्यानंतर लसूण घातली मी, नाही तर लसूण जास्ती भाजली जाते मग. आता हे बऱ्यापैकी चांगलं परतून घेते मी. कांदा हा थोडा व्यवस्थित भाजले भाजलाय बघा. आणि मिरच्या पण मी त्याच्यात घालून घेत घातल्या या दोन्ही दोन मिरच्या घातल्या मी. आता मी गॅस बंद करते. पण थोडं थंड झाल्यावर वाटून घेते मी ही. आता हा मसाला आपण वाटून घेऊया बारीक. मी वाटून घेते. हे वाटून घेतले गरम मसाला, काढून घेऊया आपण. बऱ्यापैकी बारीक वाटलेला आहे, सुगंध येतोय मसाल्याचा.
तयार मसाला वापरण्यापेक्षा आपण हा, हा मसाला करून जर असं घातलं ना तर एक त्याची चवसुद्धा छान येते आणि त्याचं जे वर्गीकरण आहे ते पण सुंदर प्रकारात होतं. हे आता आपण त्यातच हे वाटून घेणार आहे मी, कांदा आणि जे लसणीचं भाजून ठेवलं होतं ते. ही मी कढई तापत ठेवली आहे, आपण तेल घालून घेऊया. ही मी फोडणी करून घेणार आहे मसाल्याची. कढई जास्ती तापली आहे. मी मसाला घालून घेते. मी परतून घेणार आहे. तेल थोडं घातलं आहे कारण आपल्याला ते व्यवस्थित परतायला हवं म्हणून मी एक पाच ते सहा चमचे तेल घातलं आणि ते मसाला चांगला परतून घेणार मी. कढई थोडी तापली होती म्हणून बारीक केलं होतं मी गॅस. हा मसाला परतल्यानंतरच मी एक कांद्याचं वाटप यात मिक्स करणार आहे. हा बऱ्यापैकी परतून घेते मी. हे तेल सुटलंय मसाल्याला, हा पूर्ण मसाला परतून घेतला मी. आता आपण ही वाटप घालून घेऊया. या वाटपात मी थोडं पाणी घालून घेणार आहे. गरम पाणी घालणार थोडं, पण आधी मसाला परतून घेणार. थोडा गॅस बारीक करते. हा मसाला बऱ्यापैकी परतलाय सगळा. ही मटकी मी एक तीन ते चार मिनटं अशी थोडीशी पाण्यात उकळून घेतली. थोडंसं मीठ घातलं होतं यात. आता आपण ही यात परतून घेऊया. परत ते यात चांगली व्यवस्थित. आणि मग त्याचं मटकीचं जे पाणी होतं ते मी यात मिक्स करणार. आधी आपण ही चांगली परतून घेऊया व्यवस्थित. मसाल्याचा सुंदर सुगंध सुटलाय.
परतली आता हे मटकीचं जे पाणी होतं ते मी मिक्स करते यात उकडलेलं. गॅस थोडा फास्ट करायला हवा. ही आता छानपैकी अशी तर्री आलेली आहे वरती. बघा, मी हे शिजत ठेवलं होतं थोडं आणि ही अशी तर्री आलेली आहे. ही अशी तरीच यायला हवी ॲक्च्युली, तरच आपली ती मिसळ छान होते. आणि आपण आता मिसळ मी ही थोडं गॅस बंद करते. बऱ्यापैकी ही छान एकदम शिजलेलं पण आहे. मग आपण सर्व करूया. चला तर मंडळी, तयार आहे आपली तर्रीदार मिसळ. आपण सर्व करूया. मी सर्व करून घेते. आता मी घालणार आहे यात फरसाण. तर आपण यात घालूया तर्री. थोडा कांदा वरून आणि ही थोडी कोथिंबीर. तयार आहे आपली तर्रीदार मिसळ. मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा. माझ्या या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका तिखट गोड आंबट रेसिपीसह.